नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर सकाळचे वाजले बघा सात. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आई काय करताय दाखवते तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने. त्या आता सोनूला आंघोळ घालताय बघा, म्हणजे त्यांनी बाथरूममध्ये पाणी टाकलं आणि विसाना आणायला चालले आहे ना. त्या घरात काय काय तयारी झाली दाखवते तुम्हाला. सोनू कुठे?
मी तर ब्रश करू आता.
सगळ्यांना शुभ सकाळ म्हण.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
चला, समू एकटी झोपलेली घरामध्ये, तर दाखवते मी, चला. तर बघा स्वामीनी झोपलेली इकडं. चला किचनमध्ये. सोनूसाठी फुलं आणून ठेवले पूजेला, म्हणजे तो पूजा करून घेईल. तर आईनं आत्ताच दूध आणून दिलं मला. दूध तापवते मी इकडं आणि नंतर चहा ठेवणार आहे. आणि पीठ भिजून झालं बघा. तर या बघा ताई चहा घ्यायला, आत्याची चालू आहे चहा घेणं. आणि मला इथं प्लेटीत ओतली चहा. आणि सोनूल करायचे वांग्याचं भरीत. तर बघा ताई, सोनूला चहा ठेवली इकडं. माझी नाईची चहा झालेली होती आणि चपात्या बी टाकून झाल्या माझ्या. आता सोनूला करायचे भरीत आणि आम्हाला करायची आहे कढी. आता मला फोडण्या द्यायच्या होत्या पहा, पण म्हटलं जोपर्यंत समू उठत नाही ना तोपर्यंत ठसका करायलाच नको. तर उठली का बघ बाळा समू.
अरे रे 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 रे, समू उठली. ए समू उठली, तू उठली. Good morning, good morning Samu. अरे कोका आला, कोका आला. गुड मॉर्निंग, उठली तू? हा उठली. ए डोळ्यात बोट निघाल.
उठली का रे
हा उठली उठली समू.
पिल्लू? पाच मिनिटं नसतं उठायचं बेटा.
पाच मिनिटं दर्शक झोपायचं असतं डब्बा उशर.
दादूचा
चला
ठीक आहे सोनू, तिला खेळू दे बेटा, तू करूच नको जास्त.
खेळा तू, हा खेळ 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 तू खेळ. हा हा समू.
तर झाला बघा ताई माझा स्वयंपाक. आम्हाला केलेली कढी आणि दूध आणलेले, मी दूध खाईल एका टायमाला, कढी खाईल. आणि सोनूचा डब्बा भरला बघा, बॉटल भरली, डब्बा भरला. आता सोनू जाणार आहे शाळेत. तर आता आमचे फक्त भांडे घासायचे राहिले. आईनं कपडे धुतले, मी सगळा स्वयंपाक केला, समूला पण सांभाळलं. तर समू पण दाखव रे काय करते आता. तर
ए समू, चाललो मी शाळेत, मी शाळेत चाललो. हा बाय बाय. तू झोप बी झाली, खेळू राहिली आता ती.
तर बघा ताई, सोनूचा डब्बा रेडी झाला आणि बॅग बी भरून दिली मी त्याची. आता चालला सोनू शाळेत. चला आवर बेटा.
तर मंडळी, आता वाजले पहा साडे अकरा आणि आता आम्ही न्याहारी करणार आहे. काय झालं, एक जाहिरात आली होती मिरचीच्या सीडची, तर ती करायला गेलो आम्ही. एक घंटाभर तिकडे गेला मग वेळ आमचा, तर मग न्याहारी करायला उशीर झाला. तर समू झोपलेली एकदा दाखवतो मी तुम्हाला.
हा, दाखवा तिला.
तर मस्त झोपेले पहा मच्छरदानीत. फॅन म्या बंद केला होता, फॅन चालू करून दिला तिला. न्याहारीला चटणी आहे, कढी आहे, रातचं उरेल धपाटं आहे आणि चपाती आहे, है ना.
हा,
आणि तुला
मी बी तेच खाणार आहे सगळ्या. ताई म्हणून राहिले तर मी चालू केली आजपासून भाजी खाणं थोडी
तू सगळं आगड बगड खाय, ताकद राहते त्याच्या अंगी.
तसंच खाणार आहे आजपासून. आणि फक्त तिखट थोडं कमी करा जाईन, तो तुम्ही ठेसा खा जा आईन तुम्ही.
हा हा जी आपली रेग्युलरची भाजी आहे ना, तिला दोन मिरच्या कमी घाला जाय.
तर आई ती फिक्की करा जाईन थोडी. हा,
तर या पा मग न्याहारी करायला. आणि माय
माईचं जेवण झालं, त्या आता राशन आणायला गेलेले आहे गावामध्ये. तर आपण आता जेवण करून घेऊ,
ठीक आहे. तर जेवण घेऊन झाले पा आता आमचे. तो झालं का बाई जेवण? झालं तो जेवण? काय भाजी खाल्ली? काय भाजी खाल्ली? तर हे जे काम आहे आमचं हे बंद आहे आठ दहा दिवसापासून. दोन कारण आहे. एक, ज्यांना आपण फरशी द्यायले ना त्यांचं कुठंतरी काम चालू आहे. त्यांनी सरळ सरळ सांगितलं की आठ दिवस येत नाही. तर आता सात आठ दिवस झाले असं नाही ना, मी काही त्याला फोन लावला नाही.
कारण की आमच्याकडं दुसरं कारण म्हणजे पैसे नाही.
थांबलं दुसरं सांगतो ना, पहिलं ऐकून तर घे. आणि दुसरं, येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये पैसे येणार आहे. तर जेव्हा बी आता ते फरशी बसवणारी येईन ते म्हणून चला दुकानात फरशी आणायला, मग काही पाच पन्नास हजार खिशात लागन ना.
हा,
तर मग त्याच्यामुळं मी बी काही फोन नाही केला. आता काय करू, दो एरी थांबलो नाही इतके दिवस, तर दोन चार दिवस थांबू.
थांबू आता,
हा तसं भेटणार आहे आपल्याला फरशा उधार, पण मग कशाला कोणाचं हे होत बसता, भाव नाही करता येत.
भाव नाही करतायत
कसं बोलली.
मेन. त्यांनी जे बिल केलं तर गपचूप आणावं लागल, नाहीतर मग मी नाही ही फरशी एवढ्यात लावा तेवढ्यात लावा, माझ्याकडे थोडेफार पैसे असले तर करण ना भाव.
हा आणि बाकीचं नळ फिटिंगचं, लाईट फिटिंगचं काम नंतरच होईल.
अर्ध अर्ध नाही, अर्धवट अर्धवट झालेलं आहे सगळं.
हा अर्धवट झालेलं आहे, तर फरशी बसवल्यावर पूर्ण होईल.
बरोबर आहे,
इकडचं पाय सगळं घर आपलं मोडणं होत होत आलं पा. तर तर इकडं चूल पेटवली, पाणी गरम करायला आहे ना.
थोडंच राहिलो सध्याची.
तात्पुरती.
हा
आणि याच्यामध्ये ना दोन साप बी निघले कालपासून.
हो,
आजच का?
आजच सकाळी एक निघला आणि परत एक दोन घंट्याने एक निघला.
हा, तर आज दोन साप निघले. आणि हिला आम्ही ते याच्यात टाकेल नव्हतं का मच्छरदानीत, ते कशामुळे टाकलं माहिती का? गांधील माशी राहत असती,
ते काय राहिले इकून उठून राहिले काय कोण त्या ले घरात येऊ राहिले. म्हटलं मी कामात राहते आणि ना लेकराला एखादी चावो, त्याच्यामुळं तिला मग ते चेनीच्या आत टाकलं.
त्या राहत असत्या अशा लाकडात भीतीत वगैरे. तर हे मोलड्यामुळं मग त्यांचं घर बी मोलडं ना, मग ते इकडं तिकडं भटकू राहिल्या.
बरोबर आहे.
मग लगे काल एक आमच्या खोलीत बी आलती.
आज बी तसंच आली होती, मग मी पटकन चेन गी लावून घेतली. म्हणलं आता या चालूच राहणार आहे आणि घर बी लावून जमत नाही, गरमी होती.
हवं बाई, हिला कधी टणका द्याला तर अवघडच आहे.
<laughs> आधीच थोडं बी सहन नाही होत आम्हाला.
<laughs> आणि सोनूच्या मम्मीच्या चॅनलवर ते नाना भाऊ ना दागिना आणलेला हिला, कपडे आणले, आणखी बऱ्याच गोष्टी आणल्या त्या ना, ते दाखवतो मी.
काय काय आणलेलं आहे. हा,
कारण सोनूची मम्मी मला भांडू राहिली ना तिच्या चॅनलवर व्हिडिओ नाही तर
माझ्या चॅनलवर माझा रोज एक व्हिडिओ पडत होता, पण यायचे दोन टाइम दोन व्हिडिओ जाते म्हणून माझ्या विषयच राहत नाही माझ्या व्हिडिओला काही.
विषय तू काढा जाय आणि टाकून द्यायचा आपला आपला व्हिडिओ. आता दोन नाही
आपला आपला नाही आहे आता. सक सकाळचा व्हिडिओ समय की सोनूश पप्पा मी बी अर्धा काढते सकाळी उठून, समय की तो
<laughs> समायिक आहे तो, पण तुझ्यासाठी चांगलं आहे ना, तुला बोलायचं कसं त्याची थोडी थोडी आयडिया येऊ राहिली, शिकायला भेटू राहिलं. तर चला मग घरामध्ये, आज लय गरमी होऊ राहिली.
लय कळकळ करू राहिलो.
हा ह्या पाया चिचाच्या झाडावर आभाळ बी आलं, पाऊस यायची शक्यता आहे.
हा,
आणि इकडं आंघोळीची सोय होती आमची, कपडे टाकेले तिकडं, तर घर मोडल्यामुळं ते बी मोडलं. आता हे आमचे बंधू याचं टेम्पररी हे बनवू राहिले आंघोळीची सोय, कारण माणूस उघड्यावर करण पण बाई माणसाला आडूसा लागन ना.
आंघोळीची सोय. ते किती हुशार आहे पण ते पहिलेच तिकडून वाकून गिकून आणून राहिले, नुसतं उभं करायचं काम आहे इकडं.
हा तिथं लावू राहिले ते पत्र.
हा, पाणी इकडं खाली काढून देईन.
हा तर ह्याशी आंघोळीची सोय करू राहिला पहा भाऊ. जुन्या घराचे जे पत्र निघेल होते का ते पत्र आणि तिथले काही लाकडं वापरून. आता दीड वाजला पहा,
आणि समूला एक तास झालं मी झोप बाई झोप बाई म्हणून राहिली, ती काही झोपू नाही राहिली.
झोप व्हायला ना तिची.
कशाची अर्धा एक घंटा झोपलेली होती
समू झोपत नाही का तू? अय झोपत नाही तू?
ती. मला गप्पाच सांगू राहिली सोनूश बाप्पा.
सांगू दे ना मग, चांगलं आहे ना. हा मम्मी तो गप्पा ऐकत नाही.
हे असे हे ले गप्पा सुसू राहिले, माझ्या डोळ्याला अशी येऊन गेली. मला वाटलं मी पडणार अर्धे एक घंटा, पण तिच्या गप्पा काही संपू नाही राहिल्या. मोठ्या मोठ्या गप्पा बोलती ती.
हो, तर चला मग मंडळी, ब्लॉग थांबवू आता इथं आपण. चला, धन्यवाद, बाय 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 कर.
बाय बाय.